पण भवसागरातून पलीकडच्या घाटाला जाणे, जसं पोहणं येणं महत्वाचं आहे सामान्य सागरातून पलीकडे जाण्यासाठी, तसं भवसागर तरून जाण्यासाठी नामस्मरण रूपी नाव ज्याच्याकडे आहे तोच पलीकडच्या काठाला जाऊ शकतो, अन्यथा तो बुडाला समजून चाला. ज्याच्याकडे साधन आहे, ज्याच्याकडे भक्ती आहे, ज्याच्याकडे नामस्मरण आहे तोच पलीकडच्या काठाला जाणार कलियुगामध्ये. कारण कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ काय जर साधन असेल,
कलियुग केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर उतरही पारा, नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय. कलियुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर उतरही पारा, ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
नामस्मरण रूपी साधना नौका ज्याच्या जवळ आहे तो पलीकडच्या काठाला जातो. गोष्टी आपल्या प्रत्येकाकडून महाराज रोज काही ना काहीतरी पाप घडतं. माझ्याकडे लक्ष द्या आई, आपल्या प्रत्येकाकडून रोज काही ना काहीतरी पाप घडतं. काही एक पाप असतं, एक महापाप असतं आणि एक उपपाप असतं. महापाप जे वज्रलेपानही संपत नाही त्याला महापाप म्हणतात. जसं तीर्थक्षेत्रामध्ये गेल्यानंतर पाप घडू नये. बाकी गावाला जर आपल्याकडून काही दोष घडला, गावात राहत असताना आपल्याकडून जर काही वाईट आचरण घडलं, दोष घडला, तर तीर्थक्षेत्रामध्ये गेल्यानंतर गंगेचे स्नान, प्रदक्षिणा, देवाचं दर्शन, जप, अनुष्ठान केल्यानंतर हे गावाकडे घडलेलं सामान्य आपल्याकडून जे काही दोष घडलेला असतो तो दोष तीर्थक्षेत्रामध्ये गेल्याच्यानंतर नाहीसा होतो. ऐकताय? बाकी गावाकडे असताना जे काही दोष आपल्याकडून घडलेले आहेत, तीर्थक्षेत्रात गेल्यानंतर स्नान, दान, दर्शन, प्रदक्षिणा केल्यानंतर ते दोष नाहीसा होतो. पण काही वेळेला असं होतं, तीर्थक्षेत्रामध्ये गेल्यानंतरच आपल्याकडून दोष घडतो.
पण तीर्थक्षेत्रात गेल्यानंतर जर दोष घडला तर तो दोष कल्पांतरापर्यंत जात नाही. म्हणून शास्त्रकार असं म्हणतात, अन्यक्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती. नीट ऐका श्लोक परत एकदा, अन्यक्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती. पण पुढचा ऐका, तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो न भविष्यती. मग असा हे दोष घडला आपल्याकडून तर तो एकाच मार्गाने जातो, ते म्हणजे नामस्मरण केल्याने जळतील पापे जन्मांतरीचे.
घेता नाम विठोबाचे,
वा वा.
घेता विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळती पापाचे. ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेद सिनला गाणी सीमा, वेद सिनला गाणी सीमा, घेता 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 विठोबाचे, घेता विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
रोज आपल्याकडून घडतात. कोणचे? रस्त्याने चाललोत आपण, जाताना पायाखाली मुंगी मरते, किडे मरतात, झाडून काढलं, अनेक जीवजंतू छोटे छोटे राहतात, ते आपल्याच्याने मेल्या जातात. शेवटी त्यांच्यातही ईश्वर आहे, त्यांच्यातही जीव आहे, त्यांच्यातही, पण ते संपतात ना आपल्या पायाच्याने, ते संपतात, त्याला नाविलाज असतो नाही. आपली इच्छा नसतानाही चालताना कितीतरी किडे मुंग्या मरतात, मग पाप होतं. म्हणजे दोष लागतोच ना शेवटी. एखाद्याची हिंसा झाली, पायाने झाली काय, मुद्दाम केली काय, सहज झाली काय, दोष तर लागणारच ना. पण महाराज मग मग ह्या दोषातून मुक्त कशाने होतं माणूस? ह्या दोषातून मुक्त होण्यासाठी कुटुंबात संसारिक माणसांना, प्रापंचिक माणसांना पाच प्रकारचे यज्ञ रोज करायला सांगितले. ऐकताय ना तुम्ही? किती प्रकारचे यज्ञ? पाच प्रकारचे यज्ञ रोज करायला सांगितले. ते पाच प्रकारचे यज्ञ प्रापंचिक माणसाने कोणते करायचे? तर त्यापैकी एक यज्ञ आहे तो म्हणजे किड्या मुंग्यांना साखर टाकणे. दुसरा यज्ञ आहे पशुपक्ष्यांना दाणे टाकणे. तिसरा यज्ञ आहे गाईला नैवेद्य देणे. चौथा यज्ञ आहे चुलीमध्ये जाळ प्रगट झाल्याच्या नंतर, अग्नी प्रगट झाल्याच्या नंतर पूर्वीच्या काळामध्ये पूर्वीच्या महिला माता भगिनी चूल पेटल्या पेटल्या पहिली भाकरी झाली की त्यातला एक तुकडा थोडंसं अन्न आधी सगळ्यात पहिलं चुलीत अग्नीत टाकायचं, पाणी फिरवायचं, मग बाकीचा स्वयंपाक बनवायचा. चार झाले. आणि पाचवा यज्ञ आहे अतिथीचा नेहमी सत्कार झाला पाहिजे. अतिथी जर आपल्या दारात आला तर त्या अतिथीला आपण यथायोग्य आपल्याला जे घडेल ते त्याच्या पदरामध्ये आपण टाकलं पाहिजे, त्याच्या झोळीमध्ये टाकलं पाहिजे. नीट लक्ष द्या, फार महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय मी. मग यदा कदाचित तुम्ही जर त्याला दिलं नाही तर तो तुमच्या घरातलं काही नेत नाही. यदा कदाचित आपण जर त्याला काही दिलं नाही तर तो आपल्या घरातलं काही नेत नाही, पण तो आपलं सुकृत नेल्याशिवाय राहत नाही. कारण ज्ञानेश्वरी बोलते, अति विन्मुख गेलिया अतिथी नेई सुकृताची संपत्ती. अतिथी जर विन्मुख गेला तर घरातलं काही नेत नाही, पण आपल्या सुकृतातलं पुण्य मात्र थोडंसं घेऊन जातो.